जय हिंद जय महाराष्ट्र. हे बघा, आता आमची पाण्याची प्रतीक्षा संपली. रात्री कॅनलला पाणी आलं, तर कांदा लावून 15 दिवस झालं होतं, तर आता पाणी आलं, त्यामुळं आता मोटार टाकून कांदा लावलेला 15 दिवस झाले, तर आता आंबोणी घ्यायची, त्यामुळं आता गडबड चालू आहे. तर आता तुम्हाला मी दाखवतो. हे पहा, आता हे कांदा बघा आता कसा झाला आहे. आवली सोटी सोटी कशी आली बघा मागं धावत धावत. हां, हे बघा, हा पूर्ण 1.5 एकर कांदा आहे बघा. लागवड केली, 15 दिवस झाले त्याला पाणी नाही, पण आता आलं आहे कॅनेलला पाणी. तर बघा आता रात्रीतून त्याला पाणी दिल्यावर फरक पडेल. पण आता हे गबाळ पण त्याच्यात भरपूर निघाले बघा, त्याला लगेच पाणी देऊन गोल गोल मारलं पाहिजे. कांदा रोमलाय चांगला, त्यात काय अडचण नाही.
खालचा बी रोमला, खालच्याला पाणी देऊन झालेलं आहे वाटतं.
हां, मध्ये कॅनलचं पाणी इतकं चाललंय, पण तरी काही येर भरत नाही बघा, कारण हे एरे खालून पाणी सप्लाय होतं, तर खालचं संपूर्ण सप्लाय बंद होईल त्या टायमाला पाणी वर चढेल, तोपर्यंत काय पाणी वर चढणार नाही.
तरी यार भरलीच ना, काल रात्री पाणी आलंय ना, तरी एवढी भरली तेव्हा घरात.
हां हा, हे बघा, हे बघा कॅनेलला पाणी किती किती भरपूर पाणी चाललंय बघा कॅनेलला. हे वायरी जे कोणत्या टाकल्या तिथे यांनी काही कळणार.
मोबाईल पडला ना
हे बघा कॅनेलचं पाणी.
खूप मस्त पाणी चाललंय, चक पाणी.
हां, किती पाणी चाललंय बघ ना.
असं वाटतं तो कॅनलच चालू आहे पूर्ण, चक पाणी आहे.
हे निम्मच तरी निम्मच पाणी चाललंय, निम्मच तिकडे वरच्या कॅनेल चाललंय, निम्मच पाणी इकडे चाललंय. पडशील तिकडे, नको जाऊ.
निम्म पाणी चाललंय, पण किती पाणी तर
हां हां, भरपूर पाणी चाललंय. आता होईल भरणं, आता एका रात्रीत भरणं होईल, आता काय अडचण नाही. लय पाण्याचं शॉर्टेज आलं होतं, माल सुकत चालले होते, बरं झालं पाणी आलं.
थोडं लहान पोरं बी इथं पोहू शकतात.
आता काय महिना 2 महिने काळजी नाही. पाणी माझं लय पाणी चाललंय बघ,
हा भरपूर पाणी येतं.
लय पाणी चाललंय बघ. हा पाईप कोणाचा आहे?
हा पाईप कोणाचा तरी पाईप दिसतोय, अण्णाचा त्यांचा पाईप आहे वाटतं.
नाही बरं
यार तर काय भराय ना, भरायचं नावच घ्यायना.
बंद कर. बघा आता मोटर सोडायचं काम चालू आहे बघा इथं पाण्यामध्ये मोटर तिकडे काय दाव?
पॅन्टवर करून पाण्यात उतरले असते तरी मोटर ठेवता आली असती.
हा हे बघा, हे बघा मोटर. अलीकडे अलीकडे सोडाय पाहिजे होती मोटर जरा. हा बस, हा हा बस, राहू द्या राहू द्या.
पाईप टाका, दोरा टाक.
थोडा ठणक थोडा चालू आहे. काय चाललंय चेअरमन मग?
फोटो काढी काय?
हा फोटो काढतोय तुमचा, व्हिडिओ काढितोय. पाणी बघायला आली काय इकडं? किती चालले वड्याला?
हा.
काय नाही. मग तळ्याचं कसं काय तर सोडले पाणी तिथं एरीचं काम चालू आहे ना वाटतं.
नाही नाही, तळ भरणार उद्या फुल.
आणि ते येर
ते कोणाचं आहे ते?
ते याचं नामदेव मास्तर
यायला मरणाचं काय पडला का त्याच्यात?
जगा बळले गाडी काय खुरपीच्यात ना, खुरपीच्यात ना.
औषध मारलं नाही काय ना?
पत्र नेलं.
हे काय बकराला एक वाजता आणलाय त्यांनी एक वळायला.
15 रात्री.
कांद्याला मात्र 15 दिवस झाले पाणी नाही, पण कांदा दमदारला कांद्याने.
नाही भरतं ना आपण लावताना.
हा बंडू शेट काळे आले बघा, नुसती पाण्यासाठी नुसते. आता एवढं तळ्याला पाणी गेले तरी इकडे चक्रा मारीच्यात.
नाही नाही, इथं म्हणजे कुठं रामगाडी वरात पाणी फुटलं होतं.
फुटलं होतं का? कसं कसं फुटन पाणी? पाणी गावड्यांचं काय चाललंय?
हाताला कधी काय झालं?
हाताला आता काय सांगायचं, आता ते सांगायचं हाताला आता चालू होतं.
माहिती अजिबात नाही माहिती.
नाही माहिती नाही, बऱ्याच लोकांना नाही माहिती.
ते किती एवढं झालं तरी वर येत नाही का पाणी?
ते शिर चॉकअप झाली होती, हात काढावा लागला.
नाही.
काय त्याला विलाज नाही त्याला मग. हा
काय लोकांना
काय आता? हा 6 लाख रुपये जाऊन हात काढावा लागला.
काय नाही.
उतरलं इरी.
लय अवघड काम झालं.
आता शरद निंबाळकर.
आता बऱ्याच लोकांना नाही माहिती.
नाही नाही, मी आपली घरी कुठं जात नाही, काय नाही, आपलं घर काम घर घरून काम, कुठं फिरायचं नाही, कुठं बसायचं नाही, काय नाही.
नाहीच नाही ना ना घरी त्यामुळे नाही माहिती. नाही गावातून नाही माहिती मी, कारण दवाखान्यात आजच मी घराच्या बाहेर आले. हे मध्ये बैजवर जोड त्या नाही जाऊ काय ते का त्या उलट पालट जाट्या बॉगटे जाळून तो मग आलो खाली. नाही तर मी नाही का घर सोडण्यास 2 महिना झाले घरात मग अजिबात बाहेर नाही. पण आज म्हणलं चला हे वायरी बिरी हे जोडत्या उलट्या पालट्या मोठे झाले तर आणखीन दुष्काळात 13वा महिना त्याकरता आलो खाली.
काय नाही.
चेअरमन काय पाणी बघायला आले काय?
मटण म्हणजे ते त्यांना द्यायचं होतं.
काय काय चाललंय? लय गडबड. हा चला झालं आता काम, बरं झालं. चला आता आता मी रात्रीचं आता हे रात्रीतून आता हे भरणं होऊन जाईन. लय लोक नुसते गाड्यावर चाकऱ्या मारतात, पाणी कसं काय, पाणी कुठं फुटलंय का, काय झालंय का, काय झालंय का. लय पाण्याची तारामळ झाली लोकांची. आज महिना झाले लोकांचं पाणी कमी पडले, सगळे माल सगळे सुकत चालल्यात, काय तर जळून गेल्यात. तर हे बरं झालं ते आमचं आता कसं तरी 15-20 दिवस ह्या कांद्याने दम काढला. तर आता लागेल सोयीला बहुतेक, कारण पाण्याची लई तारांबळ झाली सगळीकडंच. बरं आहे, ठीक आहे. आता संपूर्ण सगळे व्यवस्थित मोटार वगैरे जोडून दिली बघा. आता दिल्यानंतर आता आज रात्रीतून सगळं आता भरणं होईल, म्हणजे उद्या औषध मारायला चालू होईल. तरी बघा असं शेतीचं असं काम असतं. आज मी दुखण्यापासून आजच बाहेर पडलो जरा, कारण म्हणलं ती वायरी फेरी जरा उलट्या पालट्या जोडते, दुष्काळात 13 महिना मोटर बिटर जळतील, त्याकरता मी खाली गेलो, व्यवस्थित करून घेतलं. म्हणजे आता ती मोटर चालू करून रात्रभर भरणं करतील. बरं आता दुसरं काय, आता दुखण्यामुळं तर आता जाग्यावरच आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.